परिसरात सध्या निवडणूक प्रचाराला चांगलाच वेग आलेला असून उमेदवारांकडून प्रत्यक्ष गावकऱ्यांशी संवाद साधत झंझावती प्रचार केला जात आहे याच पार्श्वभूमीवर महेश दादा मोरे व विजयदाता पाटील यांनी बेळंकेगाव भागासह मळा भागात व्यापक प्रचार दौरा करत मतदारांशी थेट संपर्क साधला या प्रचार दौऱ्यात दोन्ही नेत्यांनी प्रत्येक वस्तीत व मळा परिसरात जाऊन मतदारांना मतदानाचे आवाहन केले यावेळी बोलताना त्यांनी केवळ इतरांनी केलेल्या विकास कामाच्या नावावर मते मागणाऱ्यांना यंदा मतदानातून उत्तर द्यावे असे स्पष्ट आवाहन जनतेला केले तुम्ही जिल्हा परिषद सदस्य असताना नेमकी कोणती कामे केली असा खडा सवाल उपस्थित करत उमेदवारांनी स्वतःच्या कामावर मत मागण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले जनता आता केवळ आश्वासनांवर नव्हे तर प्रत्यक्ष काम करणाऱ्याला संधी देण्याच्या भूमिकेत आहे हे या प्रचारादरम्यान स्पष्टपणे दिसून येत असल्याचेही त्यांनी सांगितले सध्याच्या जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादावरून यंदा काम करणाऱ्या उमेदवारांनाच विजय मिळणार असून आमचे तिन्ही उमेदवार निश्चितपणे विजय होतील असा ठाम कौल विजय पाटील व महेश कोरे यांनी व्यक्त केला या प्रचार दौऱ्याला बेळंकी व मळाभाग परिसरातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून अनेक ठिकाणी ग्रामस्थांनी आपले समर्थन जाहीर करत उमेदवारांना शुभेच्छा दिल्याचे चित्र पाहायला मिळाले जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तिने प्रत्येक गावातलं एक काम तिने दाखवाचं एक काम जयश्री तानाजी पाटील या नावानं केलेलं एक कामाचा बोर्ड या दहा गावात दाखवायचं आम्ही सांगल ते त्यांनी ऐकायला तयार आहे त्यांचं एक काम दाखवू दे या दहा गाव दहा गावात एक सुद्धा काम नाही आमदारांनी केलेल्या कामावर मताचा जोगवा मागतात यांचा त्यांचा काडी मात्र काही संबंध नाही आम्ही भाजपमध्ये काम केलेली मंडळ आहे आमच्या माध्यमातून काम झालेलं आम्ही पाठपुरावा केलेले काम आहेत ते आणि ते आज आपलं लेबल लावून जे स्क्रीन लावून फिरवत आहेत गावगावी त्यांनी एक कामाचा बोर्ड दाखवू दे त्यांच्या कामाचं आम्ही सांगल ते ऐकायला तयार आहे त्यांचं एक सुद्धा काम नाही एक सुद्धा काम केलेलं नाही जनते जनता नाखुश आहे हिने आता कोणतरी जनतेमध्ये म्हणजे कोणतरी एखाद्या गावामध्ये वारलं केलं तर, वार के तर हिने आत्ता जे पायडा पाडलाय किंवा एखाद्याचा वाढदिवस जे चालू केलाय ते गेल्या सात वर्षात दहा वर्षात का या गावात कोण काय कुठल्या गावात काय कुणाचं म्हणजे अंत्यविधीला ह्याला त्याला कधी सवड नव्हती पण निवडणुकीच्या काळात मात्र यांना आज पायवाट पाडले लोकांच्या घराला वाढदिवस करायला त्यांच्या आईवडिलांनी कधी के वाढदिवस केला नाही पण या जाऊन घरात जाऊन वाढदिवस केलाय म्हणजे एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण लोक मतदार बंधू एवढी शोधणी आहेत की लोक सगळं जाणतात कोण काय नाटकं करते कोण काय करते लोकांच्या सगळ्या ध्यानात आहे आणि येणाऱ्या सात तारखेला लोक मतदानाच्या रूपानं याला विरोध केला काय जागा आहे कोणाची कुठं जागा आहे ही दाखवल्याशिवाय राहणार नाहीत आणि जनता आमच्या बरोबर आहे लोकांचा प्रतिसाद चांगला आहे आणि आम्ही जनतेचा विश्वास सार्थ ठरवून लोकांना कुठेही आमच्या आम्हाला मतदान केलेल्याचा पश्चाताप होणार नाही किंवा आम्हाला आम्हाला साथ दिलेला